धुळगाव येथे बाळासाहेब आंबेडकरांचा वाढदिवस साजरा. येवला तालुक्यातील धुळगाव येथे वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महिला आघाडीच्या वतीनं बाळासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा जयघोष करत परिसर दणाणून गेला होता. एकीकडे लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत असताना बाळासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस साजरा करीत महिला आघाडीच्या वतीने सरबत वाटप करण्यात आलं. या प्रसंगी निवडणुकीमध्ये मतदान करताना वंचितच्याच उमेदवाराला मतदान करीत बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आता काय नाही का? आता जेवण आहे का जगताप? हो, जेवण आहे का? अवा, ये पेतांना फोटो. हा, तर भाऊ काढा, काढा, काढा.
हो, थांबा रे, हक्काचं घ्या.
थोडं टाका, तुषार भाऊ.
फोटो काढायचा आहे थोडा त्यांच्या फोटो काढायचा.
तुम्ही घेतला काका? द्या ना. ए, संजय, तुला प्यायचंय का? ए, बाळा बोलते तर.
ए, वर नाही, इकडून घे ना ग्लास इकडून घे ना.
धरा. धरा.
बाया, ये ना ग्लास.
धर.
बाळा भाऊ दे.
पिऊ राहिला का हो? ते बरं भाऊला दे.
केक नाही खाल्ला.
हे सगळ्याला दे.
जरा केक घ्या. एक गल्लच दे मला. केक आहे, घ्या.
इकडं दे.
प्रकाश आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, प्रकाश आंबेडकरांचा. प्रकाश आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रकाश आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रकाश आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा. प्रकाश आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रकाश आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रकाश आंबेडकरांचा
विजय असो,
वंचित बहुजन आघाडीचा
विजय असो.